शिवसेना संसदीय पक्षाचे नेते आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत कल्याण डोंबिवली महापालिकेचे मनसेचे माजी नगरसेवक राजन मराठे माजी नगरसेविका ज्योती मराठे यांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला ठाणे महापालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे माजी नगरसेवक पाटील यांनीही शिंदे यांच्या उपस्थितीत हाती ठाण्यात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आमदार राजेश मोरे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे उपस्थित होते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघात अनेक लोकाभिमुख कामे केली असून कल्याण डोंबिवली महापालिका आणि ठाणे महापालिका या दोन्ही महापालिकांमध्ये मागील अनेक वर्षांमध्ये विकासाची कामं झाल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं ला। अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना मध्ये विकासाला चालना दिली या कामांमुळे प्रभावित होऊन लोकप्रतिनिधी शिवसेनेत प्रवेश करत असल्याचंही त्यांनी सांगितलं महायुतीचा विकासाचा अजेंडा आहे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीचा विजय होईल असा विश्वासही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला प्रमुख लोकांचं राजन मराठे भावेबाई पाटील सोबत आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदनही करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे विश्वास साध आमची शिवसेना करेल कारण शिवसेना दिलेलं शबर पाळके आणि विकासाचं राजकारण करेल काय वाटतं मनसेचे एकच आमदार होते राजू पाटील ते पडल्यामुळे कुठंतरी त्याचं खापोर यांच्यावर देखील फुटणार योग्य वेळी तरी शिवसेना या ठिकाणी आता पक्षप्रवेश केला येणाऱ्या काळात ते नगरसेवक आता तुमचे देखील वाढू शकतो या ठिकाणी मात्र मनसेची पकडली तिथं कुठंतरी कमी पडली का नाही खरं म्हणजे कोण पडले कोण आले याच्यापेक्षा विकास हा महत्वाचा आहे आणि म्हणून विकासाचं जे काही काम शिवसेना करते आहे महायुती करते आहे त्याच्या माध्यमातूनच देखील हे सर्व लोक आपण आजचा प्रवेश नाही यापूर्वी देखील आपण अनेक प्रवेश पाहिलेले आहेत आणि शिवसेनेला लोक शिवसेनेवर लो विश्वास ठेवत आहेत कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि शेवटी कार्यकर्त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम नेत्याचं असतं ते करण्याचं काम आम्ही करतोय आणि म्हणूनच ज्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांना मूलभूत सोयी सुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि कर्तव्य भावनेतून लोक जॉईन होत आहेत त्यामुळे मी सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांना शुभेच्छा